गरीब नवरा श्रीमंत प्रियकर, प्रेयसीने केलेला गेम आणि परदेशातून सूत्र हलवणारी ती व्यक्ती. दादर स्टेशनवर एक सूटकेस घेतलेला मुलगा पकडला गेला. सूटकेसमध्ये मृतदेह असल्याचं समोर आलं. मग ते पती पत्नी आणि वोच कनेक्शन असल्याचं तपासातून दिसून आलं. पण त्यानंतर बेल्जियममधून आलेल्या व्हिडिओ कॉलने या स्टोरीला वेगळं वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं काय घडलंय? दादर स्टेशनवर सूटकेसमध्ये मृतदेह सापडल्याची स्टोरी परदेशातून सूत्र हलवून रचली गेली होती का? या हत्येमागचं कारण फक्त लव्ह ट्रायंगल आहे की अजूनही बरंच काही आहे? पोलीस तपासात कोणती नवी माहिती समोर आली आहे? या व्हिडिओतून सगळंच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. रविवार 4 ऑगस्ट 2024चा दिवस. मुंबईतल्या सेंट्रल रेल्वेचं सर्वात गजबजलेलं स्टेशन दादर. इथे सेंट्रल वेस्टर्नच्या फास्ट स्लो लोकल येतातच आणि एक्सप्रेसही ये जा करतात. अगदी सुपरफास्ट लोकल आणि एक्सप्रेसही दादरला थांबतातच. त्यामुळे कायम प्रचंड गर्दीने भरलेलं हे भव्य रेल्वे स्टेशन. इथे पोलीस अगदी 24 तास गस्तीवर असतात. लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या येतात जातात, तेव्हा दादरमध्ये अनेकदा तपासणीही केली जाते. 4 तारखेच्या रात्री 12:30 वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक 11 वर कोकणात चाललेल्या तुतारी एक्सप्रेसमध्ये जनरलच्या डब्यात चढण्यासाठी दोन मुलं रांगेत उभी होती. त्यातल्या एकाच्या हातात एक लाल रंगाची सूटकेस होती. सूटकेस इतकी जड होती की त्या मुलाला ती नीट धरताही येत नव्हती. मुलगा ती कशीबशी पकडून उभा होता. मध्येच खाली ठेवत होता, मध्येच परत पकडत होता. त्याच्या या सगळ्या हालचालींकडे स्टेशनवर उभ्या असलेल्या पोलिसांचं लक्ष होतं. बॅगेत इतकं काय असेल की त्याला ती नीट धरताही येत नाहीये. पोलिसांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्या मुलाबरोबर अजून एक मुलगा होता. पोलिसांनी त्या दोघांच्या दिशेने जायला सुरुवात केली. पोलीस गर्दीत शिरताच त्यातल्या हातात सूटकेस नसलेला मुलगा तिथून पळून गेला. पण दुसऱ्याच्या हातात सूटकेस असल्याने एवढी जड सूटकेस घेऊन पळणं शक्य नव्हतं. श्वास रोखून थांबवण्याशिवाय काहीच पर्याय त्या मुलाकडे नव्हता. पोलीस आले, मुलाची चौकशी करण्याचा प्रयत्न करू लागले. मुलाचं नाव होतं जय प्रवीण चावडा. तुझ्या बॅगेत काय आहे असं विचारलं गेलं तेव्हा या जयला बोलताच येत नाहीये असं लक्षात आलं. त्यामुळे बाचाबाची, भांडण, वादावादीत वेळ गेलाच नाही. पोलिसांनी बॅग चेक करायला सांगितलं. जयला ती उघडून दाखवावी लागली. पण सूटकेस उघडल्यावर पोलीसही चक्रावून गेले. इतका वेळ अवजड बॅग हातात घेऊन उभ्या असलेल्या मूकबधीर मुलाच्या हातात फक्त सूटकेस नाही तर त्यात एक मृतदेहही होता.
प्लास्टिकमध्ये गुंडाळून तो कसाबसा सूटकेसमध्ये कोंबला होता. एक अख्खा माणूस सूटकेसमध्ये होता, त्यामुळे जयला ती सूटकेस पकडणं कठीण जात होतं. मृतदेह समोरच असल्याने जय रंगेहात पकडला गेलेला, पण तो मूकबधीर असल्याने आता त्याच्याकडून झालेलं सगळं काढून घ्यायचं कसं हा प्रश्न पोलिसांसमोर होता. मग साइन लँग्वेज एक्सपर्ट्सना बोलवलं गेलं. त्या साइन लँग्वेज एक्सपर्टने जयकडून प्रकरण जाणून घेतलं. तेव्हा कळलं की जय चावडाबरोबर असलेला आणि नंतर पळून गेलेला दुसरा मुलगा होता शिवजीत सिंग. पोलीस आपल्या दिशेनं येत आहेत, त्यामुळे आपण पकडले जाणार या भीतीने त्याने आधीच पळ काढला. दुसरा प्रश्न होता, हा मृतदेह कोणाचा? पोलिसांच्या तपासणीत हा मृतदेह अर्शद अली सादिक अली शेख या 30 वर्षाच्या माणसाचा असल्याचं समजलं. सांताक्रूझच्या कलिना परिसरात राहणारा अर्शद, शिवजीत सिंग आणि प्रवीण चावडा या दोघांनी मिळून अर्शदची हत्या केल्याचं तपासातून समोर आलं. त्या दोघांना या मृतदेहाची कोकणात जाऊन विल्हेवाट लावायची होती, त्यामुळे त्यांनी त्याचा मृतदेह लाल सूटकेसमध्ये कोंबून दादर स्टेशनवर आणला होता. तिथून ते तुतारी एक्सप्रेसने कोकणात जाणार होते, पण वाटेत रेल्वे सुरक्षा दलाचे जवान संतोष कुमार यादव आणि पोलीस अंमलदार माधव केंद्रे यांना त्या दोघांचे हातवारे आणि बॅगेचं वजन संशयास्पद वाटलं आणि गुन्हा लक्षात आला. प्राथमिक तपासात शिवजीत सिंग आणि प्रवीण चावडा या दोघांनी मिळून अर्शद अली शेख याची हत्या केल्याचं समोर आलं, पण शिवजीत सिंग घटनास्थळावरून पळून गेला होता. मग पोलिसांनी प्रवीण चावडा करून माहिती घेतली आणि शिवजीतला उल्हासनगरमधून ताब्यात घेतलं. गुन्ह्यासाठी वापरलेलं हत्यारही पोलिसांनी जप्त केलं. पोलीस तपासात असंही समजलं की मुंबईतल्या पायधुनी परिसरात ही हत्या केली गेली, त्यामुळे त्यानंतरचा तपास पायधुनी पोलिसांकडे वर्ग केला गेला. पोलीस तपासातून जय चावडा, शिवजीत सिंग आणि अर्शद हे तिघं मित्र असल्याचं समजलं. त्यामुळे एका मित्राला बाकी दोन मित्रांनी मिळून मारलं अशी ही स्टोरी दिसत होती. पण जेव्हा नेमकं का मारलं या दिशेने पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली तेव्हा रुक्साना नावाच्या मुलीचं नाव पुढे आलं. ही रुक्साना अर्शदचीच पत्नी. मग आपल्याच नवऱ्याच्या हत्येच्या केसमध्ये ताब्यात असलेल्या आरोपींकडून तिचा उल्लेख का यावा? पोलिसांना इथे या रुक्सानावर पहिला संशय आला. अर्शद आणि जयमध्ये वाद झाला आणि त्यातून हत्या झाल्याचं आधी समोर आलं. अर्शदची बायको रुक्साना बरोबर जय चावडाचे संबंध होते आणि त्यातून भांडण होऊन अर्शदला जय आणि शिवजीतने डोक्यात हातोडा मारून संपवलं असं समोर आलं. आता ही केस सुटली असं वाटत असताना त्यात एक नवीन ट्विस्ट आला.
या केसमध्ये ज्या रुक्सानाचं नाव समोर आलं तिचं 2012 मध्ये अर्शद बरोबर लग्न झालेलं. तो प्रेमविवाह होता. त्यांना 2 मुलं सुद्धा आहेत. रुक्साना ही मूकबधीर. अर्शद संसाराची जबाबदारी उचलायचा, छोटी मोठी कामं करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. दुसरीकडे पायधुनीतल्या गुलालवाडी परिसरात कोट्यवधी किमतीच्या घरात जय चावडा राहायचा. हा जय त्याचा मित्र शिवजीत सिंग आणि अर्शद यांच्यात मैत्री झाली. क्रिकेट खेळायला जात असताना मैत्री झाल्याचं समजलं. त्या तिघांमधला सर्वात श्रीमंत असलेला जय अंधेरीतल्या एका लॅबमध्ये ॲनिमेशनचं काम करायचा. त्याची आई आणि भाऊ कॅनडात असतात. जय आणि रुक्सानाचे संबंध होते, पण रुक्साना अर्शद बरोबर लग्न झालेली होती. त्या दोघांच्या प्रेमात आता अर्शदचा अडसर येऊ लागला होता. त्यामुळे मग एकमेकांबरोबर राहता यावं म्हणून रुक्साना आणि जयने अर्शदला संपवण्याचा प्लॅन आखला. दर रविवारी तिघं जयच्या घरी एकत्र येऊन दारू पिऊन पार्टी करायचे. रविवारी म्हणजे 4 ऑगस्टच्या दिवशी सुद्धा नेहमीप्रमाणे तिघं जयच्या घरी जमले होते. तेव्हा शिवजीतची मदत घेऊन जयने अर्शदच्या डोक्यात हातोडा मारून त्याचा खून केला. पण हत्या झाल्यावर हा जय घाबरला. शिवजीतवर सर्व ढकलण्याचा प्रयत्न करू लागला. त्याने सुरुवातीला दिलेल्या जबाबात खोटी माहिती दिली. शिवजीतचेच या अर्शदच्या बायकोवरून वाद सुरू असल्याचं सांगितलं. त्यातूनच शिवजीतने हत्या करून मला धमकावत मृतदेहाची विल्हेवाट लावायला लावली अशी खोटी माहिती त्याने पोलिसांना दिली. त्यामुळे सुरुवातीला पोलिसांची दिशाभूल झाली. पण पोलिसांनी आपला पोलिसी खाक्या दाखवायला सुरुवात केल्यावर रुक्सानाचा सहभाग या सगळ्यात समोर आला आणि पोलिसांनी तिलाही अटक करून त्या दिशेने तपासाला सुरुवात केली. पण अनैतिक संबंधातून प्रेमिका आणि तिच्या प्रियकराने तिच्या पतीचा काटा काढला हा या स्टोरीचा दिसत असलेला अँगलच या स्टोरीचा शेवटचा अँगल आहे का, या दिशेने पोलीस तपास करत असताना त्यांना आणखी एक धक्कादायक माहिती समजली. हीच या स्टोरीतली नवी अपडेट आहे आणि नवा ट्विस्टही आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जयच्या घरी दारू पार्टी झाल्यावर जयने एका तरुणीला आणि आणखी एका व्यक्तीला अशा दोघांना व्हिडिओ कॉल केले. शिवजीतने अर्शदची हत्या केल्याचं त्यातून दाखवलं. शिवजीतने यातल्या एकाला काम हो गया है असा इशारा केला. पुढे त्या व्यक्तीने हत्येचा लाईव्ह व्हिडिओ मुंबई आणि इतर काही ठिकाणच्या मूकबधिरांसाठी असलेल्या TV डिफ व्हिडिओज या ग्रुपला दाखवला असंही समोर आलंय. ज्या व्यक्तीला काम झाल्याचा इशारा शिवजीतने केला ती व्यक्ती दुबईत असल्याचंही समोर आलं.
ती व्यक्ती तिथे बसून सर्व सूत्र हलवत असल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. बेल्जियमच्या मोबाईल नंबरवरून 7 मिनिटांचा हा व्हिडिओ कॉल सुरू होता असंही समोर आलंय. त्यामुळे आता या स्टोरीतली ही व्यक्ती नेमकी कोण याचा तपास पोलीस करतायत. त्यामुळे जेव्हा ही व्यक्ती कोण, बेल्जियमवरून कॉल का आला होता, दुबईतल्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल का केला गेला आणि पती पत्नी आणि वो याच्या व्यतिरिक्त या स्टोरीला वेगळा अँगल काय, हे सगळं पोलीस तपासातून समोर येईल तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.